जय जय रघुवीर समर्थ. माझे नाव देवयानी धनंजय कुलकर्णी. मी 10 वर्षाची आहे आणि माझ्या शाळेचे नाव देऊळगावराजा हायस्कूल, देऊळगावराजा तथा कनिष्ठ महाविद्यालय आहे. मी आज तुम्हाला माझा आवडता श्लोक, श्लोक क्रमांक 76 हा म्हणून दाखवणार आहे आणि याचा अर्थ देखील स्पष्ट करणार आहे. नव्हे कर्म ना धर्म ना योग काही, नव्हे भोग ना त्याग ना सांग पाही, म्हणे दास विश्वास नामी धरावा, प्रभाते मनी राम चिंतीत जावा. श्रीराम. हा श्लोक माझा आवडता श्लोक आहे. चला तर याचा अर्थ स्पष्ट करूया. ओळ क्रमांक पहिली, नव्हे कर्म ना धर्म ना योग काही. तर आधी जाणून घेऊया कर्म म्हणजे काय. तर आपण जे वागतो त्याला कर्म म्हणतात. आता कर्म हे दोन प्रकारचे, एक म्हणजे चांगले कर्म आणि दुसरं म्हणजे वाईट कर्म. तर इथे आपल्याला असं नाही सांगितले की कर्म करू नये. इथे आपल्याला सांगितले की आपण आपल्या जीवनामध्ये वाईट कर्म करू नये, तसेच सत्कर्म करत राहावे. आता <clears throat> राहिला प्रश्न धर्माचा. तर धर्म म्हणजे काय? जे योग्य किंवा अयोग्य याचा विचार करून वागणे म्हणजेच धर्म. आता तुम्हीच मला सांगा, एक मुलगी आहे, ती तिचं चांगलं काम करत आहे आणि आपण जाऊन तिला चिडवलं किंवा तिची टंटा उडवली किंवा तिला ना तिच्यावर हसलो, हा आपला धर्म आहे का? नाही ना. आपले श्री समर्थांनी आपल्याला सांगितलंय की आपण लोक दुसऱ्याच्या बोलण्याचा, वागण्याचा आणि महत्त्वाचं म्हणजे त्याच्या कामाचा आदर केला पाहिजे. यालाच आपला धर्म म्हणतात आणि हाच या ओळीचा अर्थ आहे. ओळ क्रमांक दुसरी, नवे भोग ना त्याग ना सांग पाही. आता आपल्याला मोठं झाल्यावर खूप काही काही बनायची इच्छा आहे. कोणाला डॉक्टर, कोणाला IPS, कोणाला IAS, कोणाला इंजिनियर. पण जर आपण त्याच्यासाठी कष्टच घेतले नाही तर हे शक्य होईल का? नाही ना. तर या ओळीचा अर्थ हाच आहे. समर्थांनी सांगितले की जर आपल्याला आपल्या जीवनामध्ये यशस्वी व्हायचे असेल तर आपल्याला त्याच्यासाठी कष्ट घ्यावे लागतील, प्रयत्न करावे लागतील आणि महत्त्वाचे म्हणजे आपल्याला त्याच्यासाठी त्याग पण करावे लागेल, तेव्हाच आपल्याला यश मिळेल, अन्यथा आपल्याला यश मिळणार नाही. आता ओळ क्रमांक तिसरी, म्हणे दास विश्वास नामी धरावा. तर याचा अर्थ आपल्याला असं वाटतो की ना आपण 24-24 तास देवाची भक्ती करणे किंवा जप करणे म्हणजेच आपण भक्ती करतोय असं सगळ्यांना वाटतं, पण तसं नाही आहे. 24-24 तास जप करणे किंवा नुसते देवाचं नामस्मरण करणे हेच आपल्या जीवन यालाच भक्ती म्हणत नाही. तर भक्ती म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की देवाचं चिंतन करणे. पण देवाचं चिंतन करणे म्हणजे असं नाही की आपण एकीकडे माळ जपतोय, दुसरीकडे आपल्या मनात वेगळे विचार सुरू आहे, याला देवाची भक्ती करणं असे म्हणत नाही. तर आपण म्हणतो ना की मी 24-24 तास जप केला, पण नुसता जप करून काही अर्थ नाही आहे. जप करणे ही खूप चांगली गोष्ट आहे, पण आपण ज्या देवाचा जप करतोय त्याचे वागणे आपल्या आचरणात आणणे म्हणजेच खरी भक्ती होय. एक माणूस आहे, तो 2-2 तासापासून देवाच्या समोर बसलेला आहे, देवाची पूजा करत आहे, पण त्याचं मन स्थिर नाही आहे. तो देवाचा खरा भक्त आहे का? नाही. देवाचा खरा भक्त तोच असतो ज्याच्या मनामध्ये देव वसलेला आहे. एक बाई आहे जी आहे ना खूप तासापासून जप करत आहे आणि दुसरी बाई फक्त एकच तास जप करते, पण ती एकदम नित्य नियमाने आणि स्थिर मनाने जप करते. तर तुम्ही सांगा, देवाची खरी भक्त कोण असेल? दुसऱ्या नंबरचीच ना, कारण की तिचं मन स्थिर आहे आणि ती मनोभावे देवाचे जप करतीये. असं नाही की ती जप एकीकडे करते, तिच्या मनात दुसरे विचार सुरू आहे. तर आपल्याला देवाची भक्ती करताना नेहमी देवाचं चिंतन करत राहायला पाहिजे आणि देवाचे वागणे आपल्या आचरणात आणले पाहिजे. प्रभाते मनी राम चिंतित जावा, याचा अर्थ काय? तर आपण सकाळी उठून देवाचे चिंतन करावे आणि आपल्या मनातल्या मनातच ठरवावे की मी आज सकाळी उठल्यावर माझ्या देवतेचे, जसं की मी ठरवले की मी श्रीरामाचे जे वागणे आहे ते आचरणात आणेल, आणि नुसते ठरवायचेच नाही तर ते करून देखील दाखवायचे. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.